आले आरटिओमधे. हे बघा, आज झाला टाईम यायला. एवढं गाड्या पाशिंग हो पाशिंग करून करून लवकरच चाललेत गाड्या. दुसऱ्याच्या आवाले आले, याच्या ऐकून चालले. मला झाला उशीर. बघा, ते गाड्या सगळे पळायला लागलेत सगळे असं पाशिंग करू करून. आणि माझं चहा तसंच राहिलेलं आहे सगळं. बघा, आज भरलेलं तेवढं सगळं फेकावं लागतं आता जाऊन. बघा, कधी पण असंच होतं आहे, कधी होतं आहे, कधी फेकून द्यावं लागतं आहे. एवढं त्रास घेऊन एवढं चालत चालत यावं लागतं इथे येईपर्यंत कोण तर कोण विकायला बसतात लोक. पुढं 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 जेंट्स असून आमच्या पुढं पुढं करतात सायकल घेऊन. काय करायचं, असं लोक होऊ देत नाहीत. असं जंगलामध्ये फिरावं लागतं येईपर्यंत इथं असं. हे बघा, सगळं चाललेत गाड्या निघून. बघते आता थोडा वेळ अजून गाड्या येतात का, बसते, नाश्ता करते आणि नाश्ता करून थोडा वेळ बघते वाट गाड्यांचं. गाड्या आले ना दुसऱ्या तर त्यांना चहा देऊन मग जाते घरी. हे बघा, असं गाड्या येत राहतात इथं सारखं गाड्या येतात. सगळं धूळ धूळ उठते रे बाप, लय धूळ, नुसतं असं धूळ उठतंय, काय विचारू नका बाबा. पावडर लावल्यासारखं होतं आहे अंगावर. एक गाडी गेली की धूळ उठतंय नुसतं, सगळीकडे धूळच धूळ, धूळच धूळ. आता दुसरी गाडी आली आणि गाड्यांना काय करावं काय कळेल झालंय मला. एवढं धूळ उडतंय नुसतं. चला मित्रांनो, लाईक करा जरा. आता मी इथं मला ना नाश्ता करून गोळी घ्यायचा, एक एक गोळी आहे मला बीपीची. आता नाश्ता करून गोळी घेते, मग गाड्या आल्या ना दुसऱ्या बघते वाट आता गाड्यांची. परत दुसऱ्या गाड्या आल्या ना मग त्यांना चहा देऊन परत मी घरी जाते. मग तर काय करायचं, नाही इलाज आहे माझा. असा आहे त्रास सगळं घरामध्ये, असं पाण्याचा त्रास, सगळं काम करावं लागतं. मग इकडे यावं लागतं. इकडे आल्यावर असं कोण ना कोण येतं इथं येजेपर्यंत टाईम झाल्यावर कोणतरी येऊन ऐकून जातं आहे. मग आमचं होत नाही इथं सगळं वाया सोडून सगळं हे होतं आहे, नुकसान होतं आहे. वायास तर होतच नाही, चहाच नुकसान होतं आहे सगळं. पत्ती, साखर, दूध सगळं आणल्याला सगळं वाया जातं आहे ते. मग असं बी आहे इथं त्रास. पहिलं 2018मध्ये एवढा धंदा व्हायचा इथं, एवढ्या गाड्या यायच्या, एवढं चांगलं चालायचं त्या टायमाला. आता गेले थोड्या गाड्या तिकडं निघून, आता कम गाड्या आहेत त्या. काय करायचं आता, आपण कोणाला काय बोलू शकत नाही ना, कोण पण येतं इथं विकायला. असं आहे बघा मित्रांनो, जरा सपोर्ट करा, लाईक करा. चला बाय.